प्रेज लॉर्ड प्रियानो, आज आपण मत्तय 25, 26 आणि 27 या वचनावर मनन करणार आहोत. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला उत्तर दिले, अरे दुष्ट व आळशी दासा, जेथे मी पेरिले नाही तेथे कापतो व पसरून ठेवले नाही तेथून गोळा करीतो, हे तुला ठाऊक होते काय? तर माझे द्रव्य सावकारांकडे ठेवावयाचे होते, म्हणजे मी आल्यावर माझे मला व्याजासकट परत मिळाले असते. ह्या वचनातून आपण आज दोन गोष्टी शिकणार आहोत, संधी आणि जबाबदारी. ह्या अध्यायानुसार पाहतो आपण की 1000 रुपये त्या व्यक्तीला मिळाले, पण त्याने या संधीचा काहीच उपयोग केला नाही. त्यामुळे त्याच्या धन्याने त्याला दोष लावला. इतकेच नाही तर त्याला शिक्षा देखील देण्यात आली. या दासाने मिळालेले 1000 जमिनीत पुरून ठेवले, ही मालमत्ता निष्क्रिय ठेवली, कोणतेही प्रयत्न केले नाही. काय तुम्ही देवाने दिलेली संधी किंवा क्षमता याचा योग्य उपयोग करता की भीतीमुळे अथवा आळसामुळे निष्क्रिय राहणे पसंत करता? हे देवाच्या दृष्टीने दोषपूर्ण आहे. त्या दासाने सावकाराकडे पैसे ठेवले असते तर आज व्याज मिळाले असता. देव किमान वाढ व्हावी ही अपेक्षा करतो. जैसे थे देवराज्यात स्वीकारले जात नाही. संधी ही जबाबदारी आहे. देव आपल्याला संधी चाचणी म्हणून पाहते. गुंतवणूक करून क्षमतेत वाढ करणे परमेश्वर अपेक्षित करतो. निष्क्रियता दंड आणते. भीतीपोटी मिळालेल्या संधीचा उपयोग न करणे म्हणजे नो लॉस नव्हे तर नैतिक लॉस आहे. ते देवाच्या दृष्टीने निंदनीय आहे. म्हणून देवाने दिलेल्या संधी सोडू नका. योग्य गुंतवणूक करा, क्षमता वापरा व वाढवा. जबाबदारी घ्या. काहीतरी करत राहा, काम करत राहा, आळस सोडा. देव तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.